हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना आणि सगळ्यात आधी गुड मॉर्निंग. कारण आज विषय बनवायचा असा विषय आहे की मी सहज अशी मोबाईल चाळत होते. मोबाईल चाळता चाळता सोमनाथ दरगुडे, आपण पहिलं पण याच्यामध्ये पाहिलं होतं. हां, आता लोक म्हणतील अविनाश, खरं म्हणजे अविनाशची कमेंट असतात, आले सोमनाथ दरगुडे. ते कसं आहे माहिती आहे का, जोवर आमचं वेगळं होत नाही ना आम्ही, तर सोमनाथ दरगुडे हा विषय राहणारच ना आपल्यात. कारण आपल्या टायटलचंच नाव काय आहे, मोनिकाची लाईफ स्टोरी. असं टायटलचं नाव असल्यामुळे सध्या माझ्या लाईफमध्ये काय काय घडत गेलं, मी आईबापाची इथं कशी आले, आज 6 वर्ष झाले मी आईबापा कशी राहिले, आपल्या लाईफ स्टोरीमध्ये तेवढं तर येणारच ना. त्यामुळे आपली लाईफ स्टोरीचाच अर्थ असा आहे की माझ्या लाईफमध्ये काय काय झालं आणि काय काय नाही झालं हे निघणार आहे. तर असं आपलं व्हिडिओ आजचं घेऊन आलेली मी, की सहज असं म्हणलं, बापरे म्हणलं, नवरा असा नवरा तसा, लोक मला म्हणतात तू चुकीची आहे, तू चुकीची. मी का चुकीची असं मला काही कळतच नाही. तर आपण आहे ना एक रेकॉर्डिंग ऐकू पहिल्यांदा. आता तो त्याच्या म्हणा अक्षय अक्षय अक्षय, हा अक्षय माझा चुलत धीर आहे आणि तो जिला म्हणतोय ना तू माझी लई काळजी घेतली, मला तुझ्यासाठी काहीच करता नाही आलं, ती म्हणजे जिने माझ्या संसाराची वाट लावायला सुरुवात केली ती म्हणजे सोम्याची चुलत वहिनी वैशाली दरगुडे. तिच्यावर पहिल्यांदा आपण एक व्हिडिओ बनवला होता, तो व्हिडिओ 3 का काही 3.5 लाखावर गेला होता. म्हणजे त्यांनी कुठं कुठं नेली, कोणत्या कोणत्या लॉजवर नेली हे आपण तेव्हा ऐकलं होतं. आज आपण असा व्हिडिओ ऐकूया, स्वतः त्याचं आणि माझ्या नवऱ्याचं आणि तिचं आणि माझ्या नवऱ्याचं जे संभाषण झालं त्या संभाषणामध्ये हिने काय काय साथ दिली, ही काय काय म्हणली, ही बायको मेली तरी चालन, पोरं मेली तरी चालन, तिला अक्कल नाही का, 2 काढल्यात, मी तरी 2 काढल्यात ते माझ्या नवऱ्यापासून काढल्यात. अगं तुझी कार्टी काढली ना तुझी पोरगी, तिचं लग्न झाले, ती कार्टी तर माझ्या नवऱ्यापासून झालेली, तुला एवढी अक्कल नव्हती का, तू तर माझ्यापेक्षा वयाने जास्त होती म्हशे. हां, म्हातारी झाली तरी तिला तो माझा नवराच लागत होता. चला पहिलं आपण तिचं रेकॉर्डिंग ऐकूया. आणि रेकॉर्डिंग आहे ना आपल्या बरमसाठ लिस्ट आहे बघा, तुम्हाला खोटं नाही सांगत, आपण काय खोटं बोलत नाही, काय असं ते आपलं खरं आहे. आणि जो आपला यूट्यूब चॅनल आहे ना तो सगळं खऱ्यावर चाललेला आहे, त्यामुळे विषयच नाही. लोक असं म्हणू पण शकत नाही की बाबा ही मोनिकाताई सगळं खोटं बनविती. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपण जे बोलतो ते डायरेक्ट ऐकवलं जाते. आणि एका फौजीची, आणि परत येतं 4 जण येऊन काय म्हणणार, आली फौजीवर, फौजीवर नाही, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स ह्यामधला बीएसएफ जवान, त्याचं बाहेर संबंध असलेल्या बायकांचं रेकॉर्डिंग आपण डायरेक्ट ऐकवतोय. आज त्यांनी माझ्या 2 लेकरांचं माझं वाटोळं केलं, तर त्याचं रेकॉर्डिंग तर कुठं ना कुठंतरी पोहोचलं पाहिजे ना. जिथून माझ्या संसाराला आग लागायला सुरुवात झाली तिचा संसार चांगला चाललाय. आज ती दरगुडे वस्तू दिमाखात राहते, पोरीचं लग्न झालंय, पोरगी मस्त मजेमध्ये राहते. पोरीच्या लग्नाच्या 3 दिवसात सोमनाथ दरगुडे गेला, पण मग त्याच्या घरच्यांनी, तिच्या घरच्यांनी जाऊन समजून सांगितलं, पोरीच्या लग्नामध्ये कसलं गोळ घालू नको बाबा, असं तसं भरपूर भरपूर काय काय झालं, ते आपण नंतरच्या ह्याच्यात घेऊया. पण मला आठवण करत जा की ती त्या पोरीच्या लग्नामध्ये पण काय काय घोळ झाला होता. तर आपण पहिल्यांदा म्हणजेच सोमनाथ दरगुडेचं पहिलं अफेअर म्हणजे वैशाली दरगुडे, ती त्याची सख्खी चुलत वहिनी, आणि त्यांच्या अफेअर कसे झालते. आणि जेव्हा माझं लग्न झालं, 2 मुलं झाल्यानंतर हिने अजून मनात कसं विष, म्हणजे ही 2 मुलं होसपर्यंत हिने माझ्या नवऱ्याला सोडलं नाही. आणि माझा तर नवरा नीचेच घेतली की आली शिंगाव की घेतलीच उराव, असं आहे सोमनाथ दरगुडे. तर आपण पहिल्यांदा वैशाली दरगुडेचं आणि तो माझ्या चुलत दिराचं नाव घेतो अक्षय दरगुडेचं आणि सोमनाथ दरगुडेचं, आपण यांचं पहिल्यांदा रेकॉर्डिंग ऐकूया. आणि XYZ माझा जो चुलत दीर आहे अक्षय दरगुडे, तो समजा हा व्हिडिओ ऐकत असेल तर त्याच्या पण कानावर जाईल की बाबा ही लोकं किती नीच आहे किती नीच नाही आहे. कारण वैशी पण वस्तीतच राहते आणि भाऊजी पण वस्तीतच राहतात ते, त्यामुळं काही विषयच नाही आहे. आपण काय माझ्या चुलत दिरापर्यंत आपण हा विषय नेलेलाच नाही. कारण कसा विषय होतो की तो किती झालं तर दीर आहे आणि मी सगळं नातं संपवलं, मला कोणाशी कॉन्टॅक्टच नाही आहे. पण माझे व्हिडिओ आवर्जून लोकं बघतात चिंचोशीची, तर त्यांना खरं सांगते व्हिडिओ शेअर करत जा चिंचोशीच्या लोकांसाठी खरं सांगते मी. तर चला पहिल्यांदा आपण वैशाली संभाजी दरगुडे हिने माझ्या संसाराचं पहिलं वाटोळं केलं. तिचे पहिलं आता तिची अख्खी स्टोरी काढूया आपण आणि तिची अख्खी स्टोरी यूट्यूबला लावूया. भलं महिना गेला आणि तिच्या स्टोरीमध्ये तेच कारण माझं असं वाटोळं झालं तसं वाटोळं झालेलंच आहे. आता आता आपण सगळ्यांचं वाटोळं करायचं बस, एवढंच विषय डोक्यात. चला आपण पहिल्यांदा तिचं ऐकूया रेकॉर्डिंग आणि मग रोज एक एक वेगवेगळे रेकॉर्डिंग ऐकत जाऊ.
बोल ना.
बरं आहे का?
अगं बरं आहे, तुझं बरं आहे का? लई दिवसापासून ट्राय करतो तुला फोन करायचा. हम्म? लई दिवसापासून तुला ट्राय करतोय, बोलायचं होतं बोलायचं होतं, पण काय हेच व्हाय ना.
काय फोन बिझी का असते सारखा?
हा कळालं मला. अक्षय काय म्हणलं का ग?
नाही नाही.
अक्षय माधवच्यात काय म्हणला माहिती का?
काय?
ते काहीतरी विषय झाला काय माहिती. बायको म्हणली माझ्या नवरा येणार नोकरी सोडून, म्हणला नोकरी सोडल्यावर त्याला आहे ते तुमची सवत येईल ना शानबीन काढायला.
हम्म.
असं म्हणलं मला सांगितलं बायकोने, म्हणलं त्याच्या गाणी गेला पाहिजे, मला काही घेणं नाही म्हणलं लोकांचं.
हम्म.
नंतर काहीतरी म्हणला ते काकू काहीतरी म्हणली, भैया किती काम करतो तुला नाही काम करतो पोळासारखं हिंडत होतं, काय म्हणते माहिती का?
हम्म.
म्हणतोय त्याच्या भैयाच्या अंगात किती जणांचं वळ तुला माहिती आहे का?
आलं लक्षात त्याचं म्हणायचा अर्थ?
तू होता का बघायला म्हणून?
आता ती बायकोने मला फोन केलता. मग ते असं बायको पुढं म्हणला का, बायको माझ्या संग हुजत घालायला लागली. मी तुझ्या गाडी गप्प पाय घाल म्हणलं, माझ्या डोकं नको पुढं, माझ्या झालं डोकं आउट म्हणलं, माहिती दुखते डोकं म्हणलं, मला अजिबात फोन बिन नको करू.
हा, त्यांचंच ऐक.
तिला तेच म्हणलं मी, तिला तेच म्हणलं मी डायरेक्ट. ते दररोज 15 दिवस झाले भांडणं चालू आहे. म्हणलं त्यांचं ऐक आता आणि तू मर तिकडे म्हणलं, पोरा मिल तरी मला तरी काही गरज नाही. काय ते डोकं आउट झालं बरं. हं?
म्हणा आता मी आले काम म्हणा तिकडे मरलाय.
मी तर आलो काम, मित्र सर म्हणलं मर. आता
ऐक ना, ऐक, त्यांच्या ऐक म्हणा, नाही तर त्यांच्या संग जाऊन राहा म्हणा.
लई टेन्शन घेतलं आता हे
अगं भिकारी वैशे, तू रोज त्या काकूच्या घरात खाईल अनपाणी होती की, आणि मला म्हणते का त्यांच्या घरात जाऊन राहा. अगं तुला लागत तर उडायला लोक, तसं तुझं घर कसं चालन?
ऐक ऐक ना, जा काय गेलं.
तिने तो बाया माहिती आहे का, घरावरती नावं टाकली त्या दिवशी, ते माळ्याचं ते पोरगं आलं ते टीव्ही जोडायला, त्याच्या मागं वैशाली दरगुडे नाव, खिडकीवरती वैशाली दरगुडे, वैशाली सोमनाथ वैशाली. मी बी नाही खोडली मग, म्हणलं राहू दे म्हणलं, बघू दे की लोकांनी म्हणलं.
हा.
तुझ्या मनाने टाकलं म्हणलं, टाक म्हणलं बिंदास तू.
टाक म्हणून टाक.
हा, आणि मग मी इकडे आलो आणि ती गेली असेल बाथरूम पशी, तर म्हणती तुम्ही सकाळ सकाळ ब्रश कशाला करायला जात होते तिकडे? मला कळालं. म्हणलं का? म्हणले ती सकाळ सकाळी येते ना गावावर बाहेर तिला बघायला. म्हणलं हा, मला तिच्याशिवाय दमच नाही निघत म्हणलं, बघितल्याशिवाय. मग गप बसली.
एवढी बिनलाजी म्हणा.
बघ ना. हम्म.
अगं वैशे, तू बिनलाजी कमी होई का तुला गोठ्यात पकडली पर तू माझा सासरा मिळाला तरी माझ्या बाथरूममध्ये जाऊन जवून गेली त्याला कुत्रे.
उतारा म्हणा सुधरती का सुधरायचे दोन काढले तरी तुला अक्कल नाही.
काय अगं पार असं वाटतं, खरं सांगतो, देवा शप्पथ सांगतो, जीव देवावर पार थकलो आता, पार तुला सांगतोय सगळं सोडून
अगं मी दोन काढले, तू तर दोन काढून तुला जावं आले तरी तू जवती लोकाला.
जावा. तुझ्यापासून सकाळी दूर झालो तरी पण माझं माझं नुकसान झालं, तुझी काही चुकी नसताना. मला लई वाईट वाटतं, तू माझ्यासाठी लई गेला पण मी तुझ्यासाठी काहीच करू शकलो नाही.
उतारण कळत नाही का ते आपला नवरा आहे, आता दोन पोरं झाले आता तर.
आता मला कळायला तूच माझा नवरा उराव घेती, तुला चेन पडत नाही, तुला लागतो माझा नवरा झोपायला. मग तू किती माझ्या नवऱ्याला तुझ्या जाळ्यात अडवलं, मसाय घालून त्याला झोपू झोपू घेतला आणि आता मला कळते उत्तराला नाही कळत, त्याला नसतं कळत तर तो तुझ्या का आलाच नसता.
काय तोवर ऐकायची.
त्या दिवशी बी दारू औषध बिषध प्यायला आली घरी, माहिती का? हं?
तुला पाहायचं आपण त्याला प्यायचं.
नाही नाही, मी इकडे आले, औषध पोरांना पाजायला आली होती तिला, ती प्यायला आली होती. बाब्याने बाब्याच्या बायकोने त्यांनी काहीतरी जाऊन सोडवलं. मी फोनच नाही केला, मी टाकला मोबाईल स्विच करून. म्हणलं मेली तर मेली म्हणलं. तवर आता टेन्शन घेते पर माझी मरायची पाळी झाली. आता तुला सांगतो, पर नको नको झाला, लय वैताग आलं जीवाला, माहिती का? लय लय
बरं म्हणा, फोनच नाही करायचा, फोन नंबर टाकायचा बदलून मग काय करायचं?
लय देवा शपथ, आतून पार तुटला, पार संपला आता असं वाटतं. खरंच अशी गोळी मारू ना, तेव्हा शपथ मरून जावा. नको झाले जीवन, माहिती का?
अगं जवडे, तू काय म्हणती आपण नाही मारायचं तिला मारायचं. अगं तू तेच केलं टवळे, तुझ्या घराने तेच केलं, वाटोळच केलं लोकांचं. आणि तुला नवरा तुझा बेवडा होता, त्यामुळे तुला सोम्या लागत होता उडायला. हा मी गप होते याचा अर्थ असा नसतो मी प्रत्येक गोष्ट तुझ्यामुळे मी लय मार खाल्ला. आणि तू काय म्हणती मिली तर मिली, तुझी ती कार्टी लग्न करून दिलेली ती मरू दे की त्यांना, तिच्या घरापर्यंत पोहोचवायचा का संदेश सांग फक्त मला, तुझ्या पुरीपर्यंत पोहोचवते तुझं रेकॉर्डिंग आणि सगळं. हा एकदा तर वाटवं झाली तुझ्या पुरीचं, दुसऱ्यांदा करू का मी सांग फक्त मला आता. गप्प आहे मी, गप्पच राहू दे फक्त. फक्त तू माझा संसार मोडला, माझा संसार जोवर व्यवस्थित होत नाही तोवर मी तुझे रेकॉर्डिंग सगळे व्हायरल करणार बघतो आता. काय होऊ दे, मला त्याचा एक रुपया नाही ना भेटला तरी चालेल, पण माझा नवरा जोवर माझ्याजवळ येत नाही तोवर मी तुझं रेकॉर्डिंग मग सगळं व्हायरल करणार. माझं असं वाटवं झालं तसं झालं.
नको वाटतंय जगायला काय.
हात बाय मॅची हाल प्रत्येक बाई बाई झोप.
काहीच नाही वाटत, जगावंच वाटत नाही. आई बाप नाही राहिलं, कोण नाही राहिलं, माणूस माणसात नाही ठेवला, माहिती का?
आई बाप मेली उलट बरं झालं, तू तरी मोकळा झाला.
नको वाटतंय माहिती का? पळत चाललंय.
भाऊ नाही, बहीण नाही, एकटा नाही. तुम्ही जीव लावला असता तर समजा बहीण आणि भाऊ उचलून गेला असता. काय वानच्या बोकाचं काय.
लय त्रास होतो अगं, लय. मी तुला काय सांगू, नको वाटतंय. हम्म? तुझ्यापासून सगळ्यात दूर गेलो तर माहिती का, मी तर तुझ्या संग जर बोलत असतो ना, तिने परत मागले भांडणं उभं काढले असते, तुला त्रास दिला असा. नको वाटतंय जीवनामध्ये काहीतरी काय करावं, फार वैतागलोय. हा नको वाटतंय जगायला, तेव्हा शपथ खरंच नको वाटतंय जगायला. हा असं वाटतं आपणच मेलेलं बरं आहे, नको मरू तिकडे आहे, नको जगायला, फार लय वैतागलोय अगं.
एवढी एवढी कशी सुधारणा लागू?
काय माहित, लय वाईट. काय असं पाप केलं काय माहिती, काय नाही केलं तिच्यासाठी, सगळं तर केलं. नुसती मरत राहते आई गाली पैशासाठी, तर पार मरत आई गाली.
दाखवायचं.
हा.
पैसे दाखवायचे नाही.
अगं पैसा नाही दाखवायचं, परत तिकडं फार गोंधळ करते. लय मी लय नको तुला सांगते, अहो शपथ नको नको वाटतंय जीव. जेवण जात नाही, काय नाही, काहीच नाही.
म्हणलं
हा, लय दिवस.
मी 2-4 दिवस झाले म्हणते फोन
तुझ्या संगत बोलायचं होतं. लय दिवस झाले बोलू शकत. तिला फोन केला होता हिला मरकडवायला, तिला 17 वेळा फोन करतो. अगं म्हणलं तू फोन, म्हणलं बाई उचली म्हणलं कॉन्फरन्स घेतो, तू तरी बोल म्हणलं, नाही तर काहीतरी संशय यायचा. दीदी उचली होती सारखा फोन, मग मी कट करून टाकला. हम्म.
करायला सकाळ संध्याकाळ फोन.
काय?
तिच्या लांब का बिझी असतो.
मोबाईल आवाज येत नाही का व्यवस्थित?
येतोय की.
थांब बरं, मी दुसरा नंबर लावतो.
मला येतोय.
बोल ना.
बरं आहे का?
अगं बरं आहे, तुझं बरं?
मग आता तुम्ही सांगा मला, इन्स्टा यूट्यूब फॅमिली, हा एवढा नीच आहे. हा तिला म्हणतो मला तुझ्याशी बोलायचं होतं, तुझ्याशिवाय करमतच नव्हतं आणि एवढा वैताग दिला. अरे कुत्रिया सोम्या, तू किती रे नीच आहे भिकारिया. तू काय म्हणतो पैशासाठी मरायला लागली. अरे भिकार्या, माझ्या बापाने 25 तोळे केलेले, तू 15 तोळे केलेले. असे तू माझे किती तोळे मोडले? 40 तोळे मोडले. जागा घेतली, जागा घेतली आणि काय केलं गांडींनी कोंबलं लोकांचे पैसे. अरे भिकार्या, मी पैशासाठी मेले असते ना तर आत्तापर्यंत आहे ना लई लई काय काय घेऊन ठेवलं असतं, कळलं का? उलटं माझ्या बापांनी तुला गाडी नव्हती तर माझ्या बाईनी बचत गटात पैसे काढून तुला 90,000 रुपये कॅश मोजले होते, गाडी घेऊन दिली भिकार्या तुझ्या नावावर. परत तुला जागेला माझ्या सगळ्या मामांनी 1-1 लाख रुपये दिला होता, कळलं का? तरी तू त्यांचा 1 रुपया मागं नाही केला. बेकारानं मला लागला हे रे नाटकं करून सांगायला. हा सगळं आमचं घेऊ घेऊ दमला, खाल्ला, आमच्या जीवावर जगला माझ्या बापाच्या. आणि तिला काय त्या छिन्नाला काय सांगतो मग पैसे मरती ती भिकारी काय म्हणते पैसा दाखवायचा नाही. मग ती जवाडी का तुझ्यापाशी झोपत होती रे येऊन? हा, आणि लागलाय नाटकं करून सांगायला. तर यूट्यूब फॅमिलीला मला एकच सांगायचं आहे, अविनाश भाऊ तुला मी सांगते आता एकच, मी जे बोलतीये ते मी रेकॉर्डिंग ऐकवतीये. मी तुझ्यासारखं नाही करत डुप्लिकेट येऊन मेसेज कमेंट करत, कळलं का? चला भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. फक्त सपोर्ट करा आणि हे व्हिडिओ आता जास्तीत जास्त पोहोचवा, कारण हे चिंचोशीच्या शिवपर्यंत व्हिडिओ गेलेच पाहिजे ना आता. कारण जवळ सोमनाथ दरगुडे आपल्याकडे येत नाही तोवर आपण वैशाली दरगुडेचे सगळे आता व्हिडिओ पोस्ट करणार आहे. आणि जवळ वैशाली दरगुडे आपल्याला माफी मागत नाही आणि पूर्णपणे माफी मागत नाही तोवर आपण तिला पण सोडणार नाही, कारण तिने माझा नवरा लांब केला आहे. कारण ती पहिल्याच माझ्या नवऱ्यापाशी झोपत आली म्हणून असं झाली गोष्ट. चला आपण उद्याच्या भागामध्ये उद्या काय म्हणते तिला अजून ते पण ऐकूया आपण. आता 2-3 दिवस वैशाली दरगुडेच कॉन्टॅक्ट चालणार आहे. चला भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोवर बाय बाय सगळ्यांना.